आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात भाजपच्या वतीने आनंद उत्सव साजरा. विधानसभा गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी परभणी शहर व ग्रामीण जिल्हा शाखेच्या नेते मंडळीसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज दिनांक चार डिसेंबर बुधवार रोजी परभणीत फटाक्यांची आतिषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा केला. परभणी शहर महानगर शाखेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली मनोज देशमुख, व्यंकटेश कुलकर्णी, ॲडव्होकेट मिलिंद भोगावकर, श्रीकांत कुलकर्णी, बाबा नाईक, शशी पाते, विवेक मुसळे, राहुल काळे, जीवा जाधव, रामवन्ना देशमुख आदींनी जुना पेडगाव रस्त्यावरील वसाहतीत फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करीत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर केदार खटिंग, माजी नगरसेवक मधुकर गव्हाणे, माजी नगरसेवक राजेश देशपांडे, प्रशांत पार्डीकर, अजित पटेल, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मोहन कुलकर्णी, अब्दुल बारी, मनोज डावरे, ॲडव्होकेट गणेश जाधव, अनुप शिरडकर, दिनेश नरवाडकर, प्रभावती अन्नपूर्णे, अनंता गिरी, संजय रिजवाणी, रितेश जैन यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत आनंदोत्सव साजरा केला. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली कापूस खरेदी केंद्राला भेट. परभणी तालुक्यातील सिंगणापूर फाटा येथील आर्यन कापूस जिनिंग येथे सी सी आयच्या वतीने कापूस खरेदी केंद्र सुरू झाल्याने आज दिनांक चार डिसेंबर बुधवार रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सी सी आय खरेदी केंद्राला भेट देऊन खरेदी केंद्राची पाहणी केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती अजय चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरविंद देशमुख, संग्राम जामकर, जिनिंगचे चेअरमन अजय सा सरिया, सोपान साडेगावकर, फैजुल्ला पठाण, संजय तळणीकर, पांडुरंग खिल्लारे यांच्यासह कापूस उत्पादक शेतकरी, कापूस जिनिंगमधील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी बोलताना प्रतिक्रिया दिली की परभणीत दोन हजार बारापासून सी सी आयचे कापूस खरेदी केंद्र बंद असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मोठी अडचण होत होती. यावर्षी सी सी आयचे कापूस खरेदी केंद्र सुरू झाल्याने आणि सी सी आय केंद्रात कापसाला वाढीव दर मिळत असल्याने परभणी तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी सी सी आय कापूस केंद्रावर आपला कापूस आणावा असे आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी यावेळी केले. हर घर संविधान मोहिमेचे जिल्हाधिकारी यांनी केले कौतुक. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त लोकनेते विजय वाकोडे व संविधानप्रेमी कार्यकर्त्यांच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून संपूर्ण परभणी जिल्हाभरात संविधान ग्रंथ वाटप कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगानेच सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणी शहरातील रविराज पार्क येथे संविधान ग्रंथ वाटपाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना देण्यात आले आहे. यावेळी त्यांना संविधानाची ग्रंथ भेट देण्यात आली. त्यांच्या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानिमित्ताने सुद्धा संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. संविधान वाटप उपक्रमाचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कौतुक केले. समाजाच्या प्रत्येक स्तरातून संविधान जागृती उपक्रम राबविणे अत्यावश्यक आहे, असेही ते यावेळी म्हणाले. याप्रसंगी लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर भारत नांदुरे, इंजिनियर भीम गायकवाड, आशिष वाकोडे, राहुल घनसावंत, चंद्रकांत बनसोडे, सिद्धार्थ कांबळे जमदाडे, साया बनसोडे, लक्ष्मण जामकर, नवाब पटेल यांची उपस्थिती होती. बालविवाह मुक्त भारत अभियान अंतर्गत गंगाखेड तालुक्यात जनजागृती. बालविवाह मुक्त भारत अभियान अंतर्गत institute of social awareness Yavatmal यांच्या वतीने संपूर्ण भारतभर जनजागृती अभियान होत असतानाच गंगाखेड तालुक्यामध्ये महात्मा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त जनजागृती अभियानाला सुरुवात करण्यात आली असून या प्रसंगी मौजे मुडी येथे जिल्हा समन्वयक लक्ष्मण गायकवाड, फील्ड ऑफिसर सूर्यमाला मोती पवडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील बुडी, धारखेड, बोथी, आनंदवाडी, शंकरवाडी, महातपुरी, मसला, पिंपरी, रुमना, रामनगर तांडा, बोथी तांडा, गोपी, मानका, देवी या गावात प्रत्यक्ष जाऊन जनजागृती अभियान होत असून प्रामुख्याने गावातील शाळा नगरात जाऊन प्रत्यक्ष जनजागृती करण्यात येत आहे. आम्ही आमच्या परिसरात बालविवाह होऊ देणार नाहीत लिहून घेऊन मार्गदर्शनी करण्यात येत असते. या जागृती अभियानमध्ये प्रत्यक्ष सहभागमध्ये अंगणवाडी ताई, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचाही समावेश असतो. बालविवाह हा लोकशाहीला लागलेला शाप. परभणी जिल्ह्यात चाइल्ड लाईनच्या सर्वेनुसार अनेक बालविवाह होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच बालविवाह मुक्त भारत अभियानमध्ये नागरिकांनी सहभाग होऊन शैक्षणिक, मानसिक, शारीरिक व बौद्धिक होत असलेले शोषण आपण सर्वांनी मिळून थांबवले पाहिजे, असे सुपरवायझर सूर्यमाला मोती पवडे मॅडम यांनी सांगितले. परभणीत होणाऱ्या दोन दिवसीय तबलिगी इज्तेमाची जय्यत तयारी. परभणी शहरात तबलिगी जमातच्या वतीने दोन दिवसीय परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या इज्तेमाचे आयोजन दिनांक एक ते दोन जानेवारी रोजी करण्यात येणार आहे.
सदरील इज्तेमाच्या नियोजनासाठी शहरातील जबाबदार मुफ्ती, आलेम उलेमांनी महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन केले होते. यामध्ये शहरातील नगरसेवक, इंजिनियर, पत्रकार, डॉक्टर, वकील, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात एक आणि दोन जानेवारी रोजी तबलिगी इज्तेमा होणार आहे. त्या इज्तेमासाठी जय्यत तयारीही सुरू झाली आहे. इज्तेमाला एक महिन्याचा कालावधी राहिलेला असून जवळपास पंच्याऐंशी एकर जमिनीचा सपाटीकरण करण्याचे काम सध्या सुरू आहे. या दोन दिवसीय इज्तेमाला मुस्लिम भाविकांची हजारोच्या संख्येत उपस्थिती राहणार आहे. परभणीजवळ असलेल्या मदरसा फैजुल कुरान जवळ जिंतूर रोड लगत जमिनीचे सपाटीकरण काम सध्या सुरू आहे. भाविकांना नमाज अदा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शामियाना उभारण्यात जाणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकासाठी पिण्याच्या पाण्याची, जेवणाची झोन, वजूखाने, उपचारासाठी आरोग्यसेवा, शौचालय, वीज पुरवठा, त्याचबरोबर दोन जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था तसेच सामूहिक विवाहाचे आयोजन करण्यात येणार आहे. या धार्मिक मेळाव्यात मान्यवर मौलाना व धर्मगुरू प्रवचनाद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहे. नियोजनाची जबाबदारी कमिटीच्या माध्यमातून आयोजकाकडून करण्यात येत आहे. परभणी शहरात होत असलेल्या या इज्तेमाला यशस्वी करण्यासाठी परभणी शहरातील नागरिक, समाजसेवक, व्यापारी, उद्योजक, अनेक भाविक परिश्रम घेत आहे. पाणी पुरवठ्याची कामे वेळेत पूर्ण करा, जिल्हाधिकारी गावडे यांचे निर्देश. जलजीवन मिशन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेची कामे विहित वेळेत आणि गुणवत्तापूर्ण करा. त्याचसोबत सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त असलेली कामेही कंत्राटदाराकडून जलदगतीने पूर्ण करून घ्यावेत. त्यासाठी क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांनी त्यांच्या दैनंदिन कामाच्या प्रगतीचा आढावा घ्यावा. या योजनेतील वाढीव कामांना निधी नक्कीच मिळणार असल्यामुळे या कामाला प्राधान्य देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे अध्यक्ष रघुनाथ गावडे यांनी दिले. जलजीवन मिशन कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत घेण्यात आलेल्या कामांचा आढावा जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, उपअभियंता पी डब्ल्यू कोल्हाड, वरिष्ठ भौज्ञानिक व एस पी कुरणे, सहाय्यक वन संरक्षक गंगाधर ढगे, अधीक्षक कृषी अधिकारी पी सी सिरस यांच्यासह ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंतासह आदींची उपस्थिती होती. जलजीवन मिशन योजनेतील ग्रामीण पाणी पुरवठ्याची कामे अधिक करण्याची आवश्यकता असून क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या उपअभियंता आणि कनिष्ठ अभियंत्यांनी विशेष लक्ष घालून पाणी पुरवठा करावा.
उन्हाळ्यात ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवू नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराकडून ही कामे निर्धारित वेळेत पूर्ण करून घ्यावीत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी माथुर यांनी लक्ष घालून पाणी पुरवठ्याची गतीने कामे न करणाऱ्या कंत्राटदारांना नोटीस देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.